ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनधिकृत बांधकामाची तक्रार केली म्हणून तक्रारदाराच्या घराबाहेर काही महिलांनी गोंधळ घातला. या गोंधळाचा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी डोंबिवली विष्णुनगर पोलीस ठाण्यात 5 ते 6 महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुधाकर पावशे हे डोंबिवलीच्या कोपर भागात राहतात. त्यांच्या जागेवर काही महिन्यापूर्वी अनधिकृत इमारत बांधण्यात आली होती. पावशे यांनी तक्रार करून सुद्धा महापालिकेने कोणतीच कारवाई केली नाही. अखेर लोकायुक्तांकडे तक्रार केल्यानंतर लोकायुक्तांनी इमारत पाडण्याचे आदेश दिले. त्यानुसार कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने या इमारतीवर कारवाई केली. कारवाईनंतर पावशे यांच्या घरी 7 ते 8 महिलांनी येऊन गोंधळ घातला. त्यांना शिवीगाळ करत त्यांच्या घराची नेमप्लेट आणि घराबाहेर साहित्यांची तोडफोड केली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. दरम्यान अनधिकृत बांधकामाची तक्रार केली म्हणून या महिलांनी आपल्या घराबाहेर गोंधळ घातल्याचं सुधाकर पावशे यांनी सांगितलंय. दरम्यान आपलं संपूर्ण कुटुंब या घटनेनंतर दहशतीमध्ये जगत असून मुख्यमंत्र्यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी पावशे यांनी केली आहे. आकाश सहाने, स्वानंद media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.